तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं सकाळी सकाळी स्वागत आहे. तर आता भरपूर जणांनी माका सांगितलं नाही बैलांच्या गळ्यात लोंढो कसा घालतं, तर आता तुमका दाखवतोय. आमच्याकडे गवतच एवढा वाढला, जर मी लोंढो त्यांना नाही घालत तर ते घरात पण येऊचे नाही, खायच्या खाई जाते, कारण ते खतरनाक असे होत, एका जागेवर राहणार नाही, पळत असतो तिकडे तिकडे. चला तुमका दाखवतोय खरोखरच आज. आता मी इले इकडे मधी वाटेत पांदीत एका बघा, हे आमच्याकडे अशी पान बोलतात, पान पण मस्त आहे बघा. अशा छोट्या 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 वाटेंका कोकणात पान बोलली जाता, पांदन. बघ आता हे चालले मळ्याच्या दिशेनं, ते आता काय इकडे तिकडे बघणार नाही, डायरेक्ट मळ्यातच जाणार समोर पुढे आणि तिकडे जाऊन चरणार ते. गवत भरपूर वाढला, त्यामुळे त्यांनी काय लोंढणे तर घालूकच हवे. बघा आता मी जवळजवळ मळ्याच्या जवळ इलोय. बघा प-, पुढचो बैल तो लय चक्रमा, तो जाय त्याच्या पाटणं सगळी ढोरा जातात, त्याची लय पावर आहे ह्या ढोरात, तो डॉन आहे यांच्यात. तो बघा तो जाणार, त्याच्या पाटणं सगळीच जाणार. बघा सकाळचं वातावरण म्हणजे आपल्या कोकणातला एकदम निसर्ग सौंदर्य एकदम जबरदस्त असता. हे बघा झाडा बिडा कशी मस्तपैकी टवटवीत दिसत सकाळी सकाळी. एका बोलतात कुंभियो, कुंभ्या झाड बघा कसा गुबगुबला जबरदस्त. हे बघा ह्या आमचा सगळा कोकणचा सकाळचा वातावरण म्हणजे नादच खोळा. तिकडे बघा डा-, डोंगराक धुका बिका पडला, त्यामुळे काय दिसत नाही हा. भरपूर असं धुका पडला. आणि ह्या झाड बघा, ह्या खैराचं झाड, ह्या तर सगळ्यांनाच माहीत असतला, ह्या कोणाक माहीत नाही असा नाही. ह्याच्यापासून उत्पन्न पण भरपूर अस-, भेटता, म्हणजे जवळजवळ कोकणातला सोनाच आहे हा, असा म्हणू काय हरकत नाही. तर जा गेली माझी ढोरा पुढे जरा बघूया, तुमका दाखवते गावात केवढा वाढला आता. आणि माझ्या ढोरा एकटे राहत नाही, ते तिघा जण एकत्र राहतात आणि ह्यो बाजूक राहतात, तुम-, तुमका आता कळत. त्यांचे साहेब पुढे जातात ना, त्यांच्या मागं नाही खंय जातात काय माहिती, पण त्यांच्या मागणं जाणार. तर आता मी इला आमच्या सारणीत. आता भरपूर आठ दिवस पाऊस जोरात पडता, त्यामुळे इकडे पाणी पण बऱ्यापैकी हा. आता आठ दिवस पाऊस हा.
ह्या बघा पाणी. आणि आता खरा म्हणजे भाता पण पोसावली होत. ह्या आपल्या सगळ्या शेतकऱ्याची मेहनत आता लवकरच फळाक येत. ही बघा आता ही मान भाता होत आणि हळवी आता पोसून झाली तर ती आता नाही होत तरी महिन्याच्या आत कापूक होणार. तर बघा पुढे तो बाबलो हा माई जागा अडवला तो बघा थंय, तर खंय जाशील तरी तुमका पुढे असणार तो, खंय पण जावा तो असणारच, तुमका दिसणारच. तो बघा ढोरा तिच्या पुढे होत. तर बघा आता आम्ही मळ्यात इलोय. बघा मळ्यात पण वातावरण जबरदस्तच हा. तो बघा तिकडे बाबलो बघता, पण मी काय ते आज काय व्हिडिओ घेत नाही माझ्या, माझ्या ढोरात घेणार मी. तो बघा ते आता गेली चरोसाठी, बघा असं बघता. तर आता बघा तिकडे हेमंत शेट इले, हेमंत शेट इले आहेत ढोराकडे. आता आमच्या मागना त्यांची मोठी गँग हा, त्या पाय आमका जरा लांबच राहावं लागतं लागतं त्यांच्यापासून. भरपूर मोठी गँग गँग हा त्याची. तो डॉन आहे इकडचो मळ्यातलो. तेव्हा ते ढोरा कशी लाईन लावला नाही हा. माझ्या ढोरा इकडे चरतत होत. आता मस्तच वाटता वाटता वातावरण हा बघा. त्या डोंगराक मोर पण बोंबाटता, पण मी व्हिडिओ चालू केला की तो बंद होता, त्यामुळे माझ्या व्हिडिओत काय आवाज येत नाही. त्या डोंगराक भरपूर मोर होत. तर आता बघा ढोरा चरूक सुरुवात केली आणि ह्या आणि गावात पण बघा ह्या तर आता कमीच हा वाटेर हा, पुढे पुढे भरपूरच हा दाखवते तुमका. हे चरतच होत जरा, आता यांची सुरुवात झाली हा.
अजून दोन तासात ते मस्तपैकी आपला पोट भरणार. इकडे बघा गवत भरपूर पडला. तर काय काय जणांनी कमेंट मारला नाही लोंढणे घालू नको. तर बघा आता खास त्यांच्यासाठी व्हिडिओ. बघा इकडे गवत बघा किती हा, जवळजवळ माझ्या एवढा ऊंच आहे हा. आता पडला पावसापाय, पण आता परत उभा होता पाऊस गेल्यावर, कारण ते हार मानत नाही कधी. ह्यो आमचो हुमरो सगळी झाडाच होत. आणि इकडे खाली भात शेती हा. बघा मोराचा आवाज जबरदस्त असो कानार पडलो. तर बघा आता ढोरा माहिती दिसत पण नाही होत, तिकडे गेली होत. आणि ह्यो बघा, ह्यो माझ्या बाजूका एकच दिसता. गवत भरपूर वाढला त्यामुळे या बैलांपेक्षा पण उंच हा. बघा तुम्हाला दिसतात काय तिकडे, फक्त शेपटी फक्त हालता, म्हणून आपण समजून जायचं आहोत म्हणून. एका मारतात त्यामुळे ह्यो आपलो बाजू माझ्या बाजूक राहता. ते का माहिती माझ्यावर राहिले तर सेफ राहीन, त्यांच्यात गेले तर मार खाईन, त्यामुळे तो काय जास्त रिस्क घेत नाही त्यांच्यात जावची, तो आपलो लांबच राहता. बघा चरता बघा कसो हा, एकदम जबरदस्त. तयार पण झालो आता बऱ्यापैकी. काटा बिटा बघा कसला फुगला, पण जरा चोरटो हा. खरा आता तुमका मान्य करू काय माका हरकत नाही, हे चोरटा सरकार आहे. तर आता बघा इकडे केवढा रान आता वाढलेला, बैल पण दिसत नाही, एवढा मरणाचा वाढला. तर आता बघा इकडे दोन ढोरा दिसतातच, म्हणजे तिसरं पण असणार, म्हणजे ह्यांचा काही विषय नाही, हे तिघा जण एकत्रच असतात. त्यामुळे ह्यांका एक दिसला तरी हे तिघापैकी बास, तर विषय तेचोच हा, तो ह्यांच्यात राहत नाही. हे बघा हे दोन होत म्हणजे तिसरं असणारच, शंभर टक्के खात्री, नाही असा होणारच नाही ह्यांच्यात. तो तो बघा तिकडे हाय झाळीदा पाठी आहे पाठी.
तो बघा हा तिकडे, म्हणून ढोरा ही निवांत चरतात होत. तर बघा आता ही बऱ्यापैकी चरली होत आणि आता मी यांका जाते घराकडे घेऊन. तर हे काय इकडे चरतच राहतील. मग तुम्हाला फिरत होती आणि आत्ता चरतात होत बघा, त्यामुळे आता ह्यांका मी घेऊन जाणार घराकडे. झाले भरपूर अडीच तास झालो इकडे येऊन, गवतात नाही ह्या. ते बघा चालली पुढे, ते आता ओळखून गेली किंवा आमका नेणार घराकडे. आता बघा कशी चरतात होत. आता त्यांका घरात जाऊचा नाही हा, अजून त्यांका चरवचाच हा, त्यामुळे घराकडे टायमाक ते मनापासून चरणार, त्यांका माहीत हा. आता आमका येळेवारी घेऊन जाणार घराकडे. पोट जरासा खाली या तर चरवूया. त्यांका आधी कळत नाही, त्यांका नंतरच कळता. या बघा इकडे कसा बांधा बांधान चरता बघा बघा मारला उडी. तर आता बघा हे वाटेरच फिरून फिरून चरवूक लागले, त्यांका घरात जाऊचा नाही हा. बघा आता कसे चरतात मन मनापासना. तर ते इल्यापासून चरतात तेवढ्या मी घरात कधीच गेलो असतोय, पण ते इल्या इल्याक फिरतात. आता घराचा टायमाक त्यांका माहीत हा. आता राहिला होता आमका जरा ठेवणार ह्यो, त्यामुळे आता ते बरोबर राहिले होत. आता मस्त बऱ्यापैकी पोट कसा काढला नाही हा, चरून झाले होते ते तसे. ह्या बघा ह्या चराव त्यांका जाताना दिसत नाही, तर येताना बघा आता कशी चरतात होत त्याच चरवात. तर सकाळी जाताना ह्या चरवा बघित पण नाही, वरमान करून डायरेक्ट पुढे सुटत नाही. आता त्या चराव त्यांका हवा हवा असं वाटता, कारण घरात जाऊचा ना, त्यासाठी आता त्यांका जाताना चराव आता त्यांका दिसता येताना. आता ते खात बघा कशी होत. त्यात जर पहिला इल्या इल्या ह्या खालानी असता तर किती बरा वाटला असता. आता चरतात होत ती पण मनापासना. तर बघा आता मी एवढं सगळं तीन तासाचा प्रवास करून इलय माझ्या सकाळी जागा, ज्या जागेवर मी व्हिडिओ चालू केलोय त्या जागेवर मी परत इलोय आणि आता त्याच जागेवर व्हिडिओ बंद पण करतोय, पण जरा पुढे जाऊन. आता ही आता घराकच जाते, आता इकडे तिकडे काही बघणार नाही ती, कारण आता रोड लागलो हा.
आता घराचीच वाट घराकडे. ह्या बघा, घरात चालली वाड्यात. वाड्यात आणलंय मी. चला तर मग आता ह्यांका बांधतोय. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.